नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. महिलेच्या विनयभंग प्रकरणी तलवाडा पोलिसांकडून 24 तासात न्यायालयात आरोपपत्र दाखल. बीड जिल्ह्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये महिलेचा विनयभंग झाल्याची घटना घडली होती. पीडित महिलेच्या तक्रारीवरून तलवाडा पोलीस ठाण्यात दिनांक 17 मार्च 2025 रोजी तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रारीमध्ये महिलेने तिचा दोन आरोपींनी संगनमत करून विनयभंग केला असल्याचे सुद्धा सांगितण्यात आले होते. त्यानुसार तलवाडा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम 74, 75(3) प्रमाणे गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल होताच तलवाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरखे यांनी तपासणीसाठी विशेष पथकाची नेमणूक केली होती. सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपी विरुद्ध वेळ न दवडता तलवाडा पोलिसांनी 24 तासाच्या आत आरोपींचा शोध लावून त्याच्यावर नवीन कायद्यानुसार कारवाई करत घटनेचा पंचनामा केलाय. प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराचा जबाब नोंदविण्यात सुद्धा आला होता. तसेच दोनही आरोपी विरुद्ध दिनांक 18 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास तलवाडा पोलिसांकडून माननीय गेवराई न्यायालयात आरोपपत्र देखील दाखल करण्यात आले होते. बीड जिल्ह्यात महिला अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये 24 तासात आरोपपत्र दाखल करण्याची ही कदाचित पहिलीच वेळ असावी. तलवाडा पोलिसांच्या तत्पर भूमिकेमुळे वरिष्ठांकडून तलवाडा पोलिसांसह विशेष पथकाच्या टीमचे सुद्धा कौतुक करण्यात येते. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बीड जिल्ह्याच्या कारभार हातात घेतल्यापासून बीड पोलिसांचा कारभारात आमूलाग्र बदल झाला असल्याचे सुद्धा दिसून येते. त्यामुळे तलवाडा पोलिसांच्या तत्परतेचे नागरिकांनी देखील कौतुक केलंय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पानकर, उपविभाग पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली तलवाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सोमनाथ नरके यांच्या पथकातील तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील कोळी, सहाय्यक फौजदार विठ्ठल राठोड, सहाय्यक फौजदार भगवान खाडे, पोलीस कॉन्स्टेबल नारायण काकडे, चालक सुग्रीव रुपनार, महिला अंमलदार मीना घोडके यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.